बेड उपलब्ध नसल्यामुळे त्यांना ॲडमिट करून घेण्यात आलेलं नाही.
ते चुकीचं आहे. जर नगरसेवकाला त्या ठिकाणी
आज सदस्यांच्या भावना की एक
लेटर देण्यात आलेला आहे.
करतो काय, हे करतो काय, हे कोणती गोष्ट आहे तुमची?
नियमाप्रमाणे सगळं चालतं का?
काय चालतं? तुम्ही न- तुम्ही लोकप्रतिनिधीला जर नियम लावायला लागले, काय फायदा त्याचा? काय वरती बेड काय नंतर गेल्यावरती घेणार का तुम्ही?
एक
आपल्यामार्फत
बरा, हे रात्री झालेलं आहे.
आप- आपल्याकडून रेफरन्स लेटर देण्यात आलेलं आहे. आपल्या
आज किती जणांना ऍडमिट केलं ते सांगा. जर आजारी माणसाचं गांभीर्य नाही तुम्हाला तर मग काय? जसे वेटिंगला तुम्ही चाळीस स्थळ आहेत, साठ आहेत तसे सांगत असता.
आपल्याकडून रेफरन्स लेटर देण्यात आलेला आहे मॅ- मॅडम.
तुम्ही असे माजी नगरसेवकाचे हाल करता, साध्या माणसाचा काय?
आम्ही जातो, आम्हाला माहिती आहे हॉस्पिटलला.
टेक्निकल
तिथे काय तुम्ही काय हे करायला ठेवले का तुम्हाला?
टेक्निकल आहे, त्यामुळे मी त्याची चौकशी केलेली आहे.
पण कटके साहेब, तुम्ही सांगितलं की बेड नव्हता, मग आज आज ऍडमिट केलेले पेशंटची लिस्ट दाखवू का तुम्हाला?
बोलणं सुद्धा झालेलं आहे.
आज किती जण ऍडमिट केले आहेत?
फ्रॅक्चर होता आणि त्या पेशंटला आपण आपल्याकडे ट्रीटमेंट द्यायची हे केलेली आहे. एकवीस दिवस त्याला ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याला कॉम्प्लिकेशन होऊ नये म्हणून आपण रेफरन्स करत होतो त्याला.
कटके साहेब, तुम्ही सांगितलं की बेड खाली नव्हता, पण आज किती ऍडमिट केले ते तुम्ही मला माहिती घ्या. आज ऍडमिट केले की नाही पेशंट बघा पहिला. काल रात्री जर नव्हता बेड तर आज सकाळी कसं काय उपलब्ध झालाय?
कॉम्प्लिकेशन आहे साहेब, अगोदर
आणि पेशंट सिरियस होता म्हणून आपण मागतोय.
रात्री दोन वाजता गेलो मी तुमच्या हॉस्पिटलला.
जर काय झालं जबाबदारी तुम्ही घेणार आहात का?
कंप्लेंट केली माझ्या नावाची.
केले ना.
कशामुळे कंप्लेंट केली?
तुम्हीच नाही, तुमचे त्यांचे नातेवाईकांनी पण सगळ्यांचे सचिनचे वगैरे फोन येत होते.
ऑन रेकॉर्ड व्हिडिओ आहे माझ्याजवळ. मी एवढंच त्यांना सांगत होतो की आता रात्री रेफरल फॉर्म कोण देणार? रात्री दोन वाजता रेफरल फॉर्म कुठून आणायचा मी?
रेफर फॉर्म नाही, पण सीएमओ जो असतो आपल्याकडचा, सीएमओ हा पेशंटची कंडिशन बघून
ठीक आहे सन्माननीय सदस्य, आपण बसून घ्या.
तसं नाही महापौर साहेब.
बसून घ्या.
महापौर महोदय,
पेशंटची जर
आपण बोलू ना, आदेशित
महापौर महोदय, एक मिनिट.
त्याची जबाबदारी घेणार कोण?
महापौर महोदय, एक एक मिनिट, एक मिनिट. महापौर महोदय, ज्यावेळी
नाही, नाही, रात्री साहेब, महापौर साहेब, तुम्हाला विनंती आहे माझी.
माननीय मुनावर पटेल, बसून घ्या तुम्ही. बसून घ्या.
महापौर साहेब, तुम्ही फोर्टिसच्या त्या माणसाची meeting घ्या आणि त्यांना ठेवा.
सन्माननीय या ठिकाणी अ, प्रशासन प्रशासन- नाही नाही मी आदेशित करतो ना.
महापौर महोदय, महापौर महोदय, महापौर महोदय, एक फक्त पं- पंधरा सेकंद. एक पंधरा सेकंद. पंधरा सेकंद.
फोर्टिसच्या
सभागृहाच्या भावना.
साहेब, जर ते तिकोने साहेब तिथे ऍडमिट आहेत, त्यांना बेड नाही आहे, तर नव्वद हजार रुपये कसले भरायला सांगत होते? म्हणजे बेड आहे ना तिथे? काय मूर्खसारखं करताय तुम्ही लोक?
आणि एक दोन बेड ऍडजस्ट होतात.
पोलीस त्याला भरायला लावते, म्हणजे बेडवर आहे ना तो.
पंधरा आपल्याला टेन पर्सेंट कोटा आहे, टेन पर्सेंट कोट्याचे
कमाल आहे. मग नव्वद हजार रुपये कशाला भरायला लावताय?
नाही, पण मग आज ऍडमिट झालेला पेशंट त्याला कसा बेड झाला जर काल रात्री नव्हता तर?
टेन पर्सेंट बेड.
अहो, एक्स्ट्रा बेड करा ना सदस्यांसाठी, एक्स्ट्रा बेड द्या ना. हे महानगरपालिकेची ज्यांनी सेवा केलेली आहे, महानगरपालिकेमध्ये जनतेचे प्रश्न एक्स्ट्रा बेड द्या ना.
नगरपालिकेने पत्र कन्व्हर्ट करताय.
सन्माननीय
एक मिनिट सांगतो मी एक मिनिट, एक मिनिट.
साहेब.
आपण महापालिकेच्या अधिकारी आणि कार्यरत नगरसेवक यांच्यासाठी ज्यावेळेस स्थायी समितीमध्ये प्रस्ताव गेलेला होता, त्यावेळेस हे- स्थायी समितीने नगरसेवक आणि कर्मचारी जे तीन लाखाच्या वर येतात म्हणून त्यांचा कोटा, त्यांना कोटा देण्यात येऊ नये असं स्थायी समितीने हे केलेलं होतं. त्यामुळे तो प्रस्ताव वापस घेण्यात आला आणि हा नवीन प- प्रस्ताव देण्यात आला की फक्त गरीब लोकांनाच हा मिळावा. हा त्याच्या पाठीमागचा मेन उद्देश आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक- एक- एक मिनिट.
स्थायी समितीमध्ये मंजूर झालेला प्रस्ताव आहे, सर.
महापौर महा- एक एक मिनिट होता. एक महापौर मध्ये महापौर मध्ये महापौर मध्ये मुनावर मुना मुनावर तुला मी सांगतो, महापौर मध्ये एक ऐका, आज आहे ना, आज बहात्तर करोड रुपये वर्षाला, बहात्तर करोडच्या आसपासच आपल्याकडनं आपल्याला फोर्टीजकडनं फॅसिलिटी मिळते. त्यांनी जे आपल्या लोकांवरती उपचार केलं जातं, फोर्टीची काय चुकी नाही. मुनावर तुला मी सांगतो, ऐक, मी मी पेशंट पाठवतो ना, कधी एमर्जन्सीमध्ये पेशंट पाठवलं की हार्टचा असेल, कुठला असेल, एमर्जन्सी असेल, जर बेड शिल्लक नसेल तर मी त्याला काय करतो, मी पन्नास हजार रुपये देऊन मी पाठवतो, त्याला प्रायव्हेटमध्ये ॲडमिट करून घ्यायला सांगतो. की आपल्या आपणच केलेले प्रोसिजर आहेत. मी प्रायव्हेटमध्ये ॲडमिट करून घेतल्यानंतर मग ज्यावेळेस आपल्याकडे बेड अवेलेबल होईल त्यावेळेस पहिले जर बिल भरून मग त्याला सांगतो की बिल लगेच बेड ॲडजस्ट झाला की त्याला तिकडे ॲडमिट करायला सांगतो. आपण पण आपल्या पद्धतीने वागायला पाहिजे. आज तुम्हाला सांगू ना, आपण आपल्या मेडिकलच्या याच्यावर एवढं खर्च करतो आणि खरं पाहिलं तर आपण दुसऱ्या दुसऱ्या हॉस्पिटलकडे का बोट दाखवत नाही, अपोलोकडे दाखवत नाही, एमजीएमकडे दाखवत नाही, दुसऱ्या हॉस्पिटलकडे का दाखवत नाही आपण बोट? आपल्याकडे खरं अर्थ तर एक फोर्टीज आपल्यावर मेहरबानीच करते. आज कितीतरी नगरसेवकांची इज्जत ठेवते ती. आपण फोर्टीजकडे बोट दाखवू नका. फोर्टीचं मी मी दोन्हीकडनं बोलतोय. माझं म्हणणं एवढंच आहे की कटके साहेब, तुम्हाला जे कोणी नगरसेवक असतील, जे कोणी नगरसेवक, त्यांना प्रायव्हेटमध्ये एक बेड अवेलेबल करा. कधी एमर्जन्सी आलं की त्यांना अवेलेबल करा. कशाला वादावादी नाही करता? आपल्याला जे पाहिजे ते आजचा प्रस्ताव घ्या आणि तेवढं करून टाका. कशाला हे करून टाकता?
रात्री दोन वाजता रात्री दोन वाजता गेलेलो मी तिकडे फोर्टिस हॉस्पिटलला.
अरे बा, मी पण दोन दोन वाजता पैसे भरायला लागतात तिथं.
हा.
साहेब, हे काय चाललंय काय?
पोलीस बोलता.
कटके साहेब, डॉक्टर डॉक्टर ठीक आहे. सभागृहाच्या या ठिकाणी भावना लक्षात घेता या ठिकाणी प्रशासनाला आदेशित करतो की येणाऱ्या महासभेमध्ये आतापासून पंच्याण्णव पासून आतापर्यंत असलेले लोकप्रतिनिधींचं त्या ठिकाणी आरोग्य विमा काढून आणि त्याच पद्धतीनं कोटा पंधरा जे बेडचा कोटा आहे तो जरी भरला असेल तरी त्या ठिकाणी असलेला लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक असतील त्यांना विनाशर्तपणे त्या ठिकाणी फोर्टिस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेण्याची घ्यावे अशा पद्धतीनं आदेश देतो आणि पुढील सभेमध्ये सदर प्रस्ताव तातडीनं घेऊन यावा असं मी आदेशित करतो.
मी